विजयी. कुस्ती आणखी घ्या आता.
शहाजी शिंदे बेनापूर यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी करायचा आहे.
प्रकार द्या लेकरे प्रकार द्या.
शहाजी शिंदे बेनापूर.
आज या पद्धत अजून अजून कुस्त्या घ्या. बऱ्याच कुस्त्या भाग आहे. एक कुस्ती सोडा.
अजून आहे का? अजून एक यादी कपडे काढायची. सोडा. रामभाऊ बापू बापू
निलेश खरात कंटीचा पोरगा राजेंद्र शिंदेचा त्यांचा सत्कार विजयी झाला.
रामभाऊ देसाई रामभाऊ बापू.
विजय गोंडरे चौऱ्याण्णव नंबरची कुस्ती राहिली. खवासपूर आणि चेतन हाके कोल्हापूर. सिद्धार्थ खरात का आटपाडी आणि सर्वज्ञ धनवडे वडील आहे बा. संदीप गायकवाड मोतीबाग तालमीला होते, बरोबर का? मोतीबाग अठराशे चौऱ्याण्णव ला शाहूराजांनी सूत्र हातात घेतले आणि अठराशे पंच्याण्णव ला बांधली मोतीबाग. शंतनू शिंदे पप्पू चव्हाण बराच वेळा कॉल केलेला आहे तुम्हाला दोघांना. महान मल्ला कैलासवासी बाळासाहेब शिंदे यांचे पंतो रावसाहेबांना नातू आणि राजेंद्र शिंदे त्यांचा चिरंजीव शंतनू शिंदे. एका आमदाराच्या घरी वरता माझा पोरगा आमदार व्हावा, डॉक्टरला वाटतं पोरगा माझा डॉक्टर व्हावा, वकिलाला वाटतं माझा पोरगा वकील व्हावा, सरपंचाला वाटतं माझा पोरगा सरपंच व्हावा. तसं पैलवानगीमध्ये थोडा आता दुर्मिळ झालेला आहे.
सुरेश काका जयचंद भगत यांच्या वतीने खानापूर कुस्ती मैदानासाठी दहा हजार एक रुपयाची देणगी देण्यात आलेली आहे.
प्रत्येकाला वाटत नाही माझा पोरगा पैलवान व्हावं.
त्यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं फेटावर श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे. किरण सुरेश काका भगत यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं फेटावर श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे.
शिंदे साहेब, रामभाऊ देसाई एक नंबरचा पैलवान आत येतोय. सागर तामकडे आत येतात. आत ये. या नंबर एक ला लढणारा सागर तामकडे.
कुठे?
बाळासाहेब शिंदे कुस्ती केंद्र बेनापूर आत येतोय. जेवढ्या टाळ्या वाजवतीला तेवढं तो चांगलं लढतोय बरं का. टाळ्या करा की एक नंबरच्या पैलवानांना. हलगी हलगी एक नंबरच्या पैलवानाचं आगमन झालेलं आहे. एकेवडीला पोरगा येतो सदाशिव तामकडेंचा चिरंजीव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आता नाव झालेला त्या पोराचा.
शहाजी शिंदे बेनापूर.
यांचा खानापूर ग्रामस्थाच्या वतीनं पेटावर श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे.
शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी नसरुद्दीन चौधरी यांचाही सन्मान होतोय. सतपाल सोनटक्के आलाय का? सतपाल सोनटक्के. आबा सुरके बेनापूर आणि गणेश चव्हाण खवसपूर.
चेअरमन यांच्या हस्ते सत्कार करण्यात येतो. बाबासाहेब माळी
वा,
यांचा सत्कार खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं चेअरमन यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
सतपाल सोनटक्के, सतपाल सोनटक्के. एकोणनव्वद नंबरची कुस्ती लागते आबा सुरके बेनापूर आणि गणेश चव्हाण खवसपूर. राहुल चव्हाण आला का? राहुल चव्हाण. शंतनू शिंदे आत आलेला आहे. राहुल चव्हाण आते. हो हो, राहुल चव्हाण आते का? राहुल चव्हाण कुठे आहे? राहुल चव्हाण आहे का? राहुल चव्हाण नाव घेतलं कपडे फाडूचा तोडवायला पाहिजे नाही. नाव घेतलं लगेच येण्यासारखे पहिलवान होत नाही. त्याच्याकडे धीर आहे, करंट आहे, धाडस आहे, पाडा आहे. ते पोरगे नाव घेतलं कपडे फाडूचा तोडवायला पाहिजे असं येते आज. ते राहुल चव्हाण आते. त्या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते, क्रांती सहकारी. क्रांती सहकारी साखर कारखाना कोंडाळ, क्रांती अग्रणी जीडी बापूलाल सहकारी साखर कारखाना कोंडाळ, सुनील मोहितेंची पंच म्हणून शंतनू शिंदे या कुस्तीला नियुक्त झालेला आहे.
सचिन अडसूळ यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं पेटावर श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत.
ही कुस्ती खानापूर ज्वेलर्स असोसिएशन,
सचिन अडसूळ
खानापूर ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनं कुस्तीला येणार आहे.
तालुका प्रमुख खानापूर यांचा खानापूर वतीनं पेटावर श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे.
इथे या. हम्म.
हम्म. तू तू ये दाराला
या आला का पप्पू चव्हाण?
परवा दिवशी.
आत ये, या आत ये आता.
हा. दुसरी तसं होत नाही तुला काय परत.
खानापूर ज्वेलर्स असोसिएशन आहेत का?
तू बाहेर येतोस का उंडगी दर्ग्यात?
आत या, या आत या सर्व मंडळी.
दर्ग्यात यायच नाही काय
आज एवढा विश्वास काय, एवढं भागलं नाही तरी काय घेतात? अशी सोन्याची गुणवत्ता टिकून राहिली पाहिजे. एक मिनिट, चैतन्य यमगर मसवार आणि गोरख लोखंडे कुंडल चालू करा. एकशे दहा नंबरची बघण्यासारखी कुस्ती लागते दिनकराबांच्या हातामध्ये. दिनकर गायकवाड बलवडी, निलेश खरात बेनापूर दुसरी कुस्ती करण्यासाठी आलेला आहे. आणि प्रथमेश कदम हिंगणगावचा पैलवान आहे. रमेश कदमचा चिरंजीव सुनील मोहितेंचा पट्टा.
वार्ताहर शिंगरे साहेब यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे.
ही कुस्ती नवा हे पहा, खानापूर ज्वेलर्स असोसिएशनची कुस्ती इकडे आहे. हे पहा माणिक काका, खानापूर ज्वेलर्स असोसिएशनची कुस्ती इथं लागणार आहे. इकडं कुस्ती आहे ती. खानापूर ज्वेलर्स असोसिएशन आलंय का? हात वरती करा. खानापूर ज्वेलर्स असोसिएशन ही कुस्ती लावायची आहे. ही ही लावायची आहे शंतनूची. ही लावून ही लावा. हे तू सांगायला की कुस्ती लावा, ही कुस्ती आहे तुमची, लावा.
खाली. हा.
काय?
ते जाणार नाही ना?
नाही नाही.
काय नाही.
सुनील मोहिते पंचगुणा येतोय. सुनील मोहिते
लय आधी वरडायची.
आत या. लालाभाऊ
आज
शंतनू पुढं
हे?
ये पुढं.
आजच फुटलेलं दिसते.
आता चालू कुस्ती जी लागणार आहे ती पन्नास हजार रुपये नावाला खानापूर ज्वेलरी असोसिएशन खानापूर यांच्या वतीनं पन्नास हजार रुपये नावाला. शंतनू शिंदे हात वरती का? शंतनू राजेंद्र शिंदे यांचा चिरंजीव आहे तो बेनापूरचा, रावसाहेब अण्णांचा नातू आहे तो आणि बाळासाहेब शिंदेचा पंच आहे.
विशाल. खाली
आणि समोरचा तो अरुण चव्हाण.
भारी.
आता गंगारेश ए
हा.
खाली येऊन पुढं
गंगारेश मयूर गायकवाड कुठे आहे? मयूर गायकवाड हात वरती करता. मयूर गायकवाड सन्मान होतोय मयूर गायकवाड. आणि कुस्ती चांगली हातात द्या बरं का पहिलवान मयूर गायकवाडच्या.
संतोष वसंत कोरे गवाई दुकानदार यांनी आपला सत्कार स्वीकारण्यासाठी परत यायचा आहे.
Sonya
वसंत कोरे याने आपला सत्कार स्वीकारण्यासाठी पुढाकार करायचा आहे.
Sonya volley YouTube channel आहे, त्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह चालू आहे मैदान.
संतोष वसंत कोरे.
हे नाही का बस.
खाल्लं.
मी टाइमपास म्हणून बसली.
पट्टे
हा.
चालतंय.
मी म्हणले.
ज्याने अनेक पैलवान तयार केली, आताही त्यांची पैलवान लढत आहे.
काय नाही.
अनगड अनमोलीला करायचं आणि जगाच्या बाजारपेठेमध्ये पाठवायचं, खपवायचं, हे वस्तादाचं काम
हा, कुठं करायचं?
चालू.
असतो. पैलवान अचानक तयार होत हट्ट कुस्त्या पेरूची आणि फणसाची जोडी कधी पचून राहत नाही, बोंबलून वाचवत असतो.
नको नको नको.
तसा जवानपणाची मस्ती म्हातारपणाचा खोकला दाबून दबणार नाही. एका दिवस उकळून येणार, तसं हे कुस्त्याचं आहे. पंचांचा निर्णय. कलाजय म्हणता आपला गदारोळ म्हणता डावाला प्रकाशाच्या बरोबर का? गदारोळ डावावरती विजय झाला, बेनापूर विजय झाला. हायवे टच जागा आहे, हायवे टचच्या तीन एकर कुठलंही कार्यालय झालं असतो, हॉटेल झालं असता. पण तालिमत का बांधली बेनापूरला? गुहागर महामार्ग गेलेला आहे, जागेचा दर तुम्हाला माहित आहे. अशी पोरं त्या तालमीतली बेनापूरच्या उड्या मारायला लागली. त्याच गावच्या पोराची कुस्ती चालू झालेली आहे. शंतनूची प्रशांत सावंत कुस्ती मल्लविद्या तालुका अध्यक्षा, स्वागत आहे त्यांचा. युट्यूबवर कुस्ती आता दिसायला लागल्या, युट्यूबवर.
सांगू नको म्हणणार त्याला.
आणि तीन वेळचे अखिल भारतीय चॅम्पियन. मैदानात ठरवाय का तर कोणी जोर नाही.
संपतराव सुरेश काका भगत यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं फेटा व श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे.
राहुल बघा ती करतोय का?
संपतराव सुरेश काका भगत यांचा फेटा व श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे.
मयूर गायकवाड ती कुस्ती घेता का? नंबर सांगा पहिला. मयूर गायकवाड नंबर सांगा चिठ्ठीवरचा. एकशे पाच नंबरची कुस्ती लागत्या. कोणाला माने बेनापूर वरुडचा पोरगा औंध जवळचा औंध संस्थान सगळ्यांना माहित आहे तिथला. शामराव मानेचा चिरंजीव आहे तो आणि अभिजित पवार दिगंजीचा पैलवान आहे तो.
कैलासवासी
आशिष लोखंडे हतनूर आणि रणजित घोडके बामणी कुस्ती तालुका. हा हे कसं बरोबर झालं बघा. Sonya volley युट्यूब चॅनेलवर ते माय मावल्या ठरवत असतात.
ए.
आई स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. एखाद्या भाकरीचे तीन तुकडे असतील घरामध्ये आणि खाणारे चार तोंड असतील, त्यातली एक वस्तू मला भूक नाही, ती म्हणजे आई. आत्म्याचा ईश्वर म्हणजे आई. अशी आई असत्या. प्रत्येक ठिकाणी माया दिलेली नाही, प्रत्येक ठिकाणी देव दिलेला नाही, प्रत्येक ठिकाणी स्वार्थ आहे. तर निस्वार्थी प्रेम म्हणजे आई. कुठलाही स्वार्थ नसतो आई. काय बाप काय कमी नसतो. आईकडे अश्रूचे पाठ असतात, पण बापाकडे संयमाचा घाट असतो.
सगळे श्रीकृष्णाच्या आईचं नाव घेतात, पण बाप बापाचं नाव घ्यावं लागतं. सगळे श्रीरामाच्या आईचं नाव घेतात, पण माझा वियोगात प्राण सोडणारा दशरथ राजा, त्याचं नाव कोण येत नाही. ते वडील असतात. अशी दोन नाती असतात. अशा कुस्त्या या. शाबास. दिनकर गायकवाड पंचायतीचा सतर्क आहे. अशा चांगल्या कुस्त्याला चांगले पंच लागलेले आहेत. विनोबा चिरंजीव आलाय का? अक्षय आलाय का? कुठं आहे अक्षय गायकवाड? पहिलवान अक्षय गायकवाड द्वारका गेला, कुठं आहे?
हॅलो.
एक दानादार व्यक्तिमत्वाचे अक्षय गायकवाड.
हा. नाही.
अशा या कुस्त्या या. राहुल भगत साहेब, जिथं गर्दी होत्या तिथं मला कॅमेराच घ्यावा लागेल एखादा, नाही दुर्बीनच लावावं लागेल. काटकोन तिरकोन करून मला कुस्त्या बघायला लागायला लागलेले. मर्दुमकी आणि पुरुषार्थ, मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. हो, इकडं निलेश खरात आणि तिकडं कुणाल माने. एकशे एकवीस नंबर, इथं एकशे सात पर्यंत आहे. अमर चव्हाण हात वरती का? खानापूरचा पैलवान आहे तो. टाळ्या करा की खानापूर करायला. प्रणव पवार मीरा नाही. खानापूरचं नाव आता कुस्तीवर थोडा कमी दिसला होता. खानापूरचा पोरगा लढाई लागला. सगळ्या गावाची ताकद आली त्याच्या अंगावर, गावाची.
अशा कुस्त्या या खानापूरकराच्या अंगामध्ये आता आलं. सचिन तेंडुलकर वानखेडेवर लय चांगला खेळायचा. सगळे मुंबई त्याच्या मागे असायची, महाराष्ट्र सगळा मागे असायचा. असं हे मैदान आहे खानापूरचं मैदान. शाबास. किती नंबर आहे? किती नंबर आहे? नंबर किती आहे त्या कुस्तीचा तेवढं सांगा. मयूर गायकवाड. सत्त्याण्णव नंबरची कुस्ती आल्या. पवन शिंदे वाकरी आणि नारायण शिंगारे सांगली. रामभाऊ देसाई, रामभाऊ देसाई, सगळ्यांची सन्मान झाली. पण अगदी दुपारी बारा वाजल्यापासून कुस्त्या जोडायला, कुस्त्या करायला तिथं राजेंद्र शिंदे तात्या हजर आहेत. प्रसिद्धीपासून दूर असणारे. मला ताकीदच दिली, मला कुठं सत्काराला बोलवायचं नाही म्हणून. पण मी आग्रा कातर खानापूरवासियांच्या तात्यांना आत बोलवतो. राजेंद्र शिंदे तात्या आत्या जरा अरे हो वा. खानापूर तालीम बेनापूर विजय. टाळ्या करा की जरा. टाळ्या करा. खानापूरचा पोरगा विजय होणार. आणि एवढ्याही वाजवले तरी खिशात हात घाला आता. पोरा एकशे सहा नंबरची कुस्ती लागत्या. साहिल पाटील बेनापूर, माऊली क्षीरसागर आटपाडी.
चला, करू का?
कुस्ती लावा ती चालू करा.
ऋतुराज लालासाहेब भगत यांचाही खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं फेटावर श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात येत आहे. व्यंकटप्पा.
Live stream end.
Khanapur.